हे म्युझिक ऐकल्यानंतर आपण सगळे अगदी पुलमय होऊन जातो, नाही का? पुलंची कॅसेट ऐकल्याशिवाय मी लहानपणी झोपायचेच नाही. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलीये पुलंवर आधारित असलेला एक स्पेशल ब्लॉग, माझं पुलप्रेम. नमस्कार, माझं नाव Neha भट. हा आहे ब्लॉगचा भाग एक. पु ल देशपांडे. पु ल म्हणजे आपल्या सगळ्यांचेच लाडके पी एल किंवा भाई. पु ल देशपांडे यांचं पूर्ण नाव होतं पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे आणि त्यांच्या आईचं नाव लक्ष्मीबाई देशपांडे. पुलंचा जन्म मुंबईतल्या गावदेवी इथे आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस साली झाला आणि त्यांचं पूर्ण बालपण मुंबईतल्या जोगेश्वरी या ठिकाणी गेलं. त्यानंतर पार्ले टिळक विद्यालयातून त्यांनी आपलं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि मग इस्माईल युसुफ कॉलेज आणि पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी आपली बी ए ची डिग्री पूर्ण केली. त्यानंतर मग मुंबईच्या सरकारी लॉ कॉलेजमधून त्यांनी एल एल बी सुद्धा पूर्ण केलं. पु ल हे केवळ विनोदी लेखक नव्हते, तर त्यांना अनेक कला येत होत्या आणि फक्त येत नव्हत्या तर त्यात ते एक्सपर्ट सुद्धा होते. पु ल हे शिक्षक, लेखक, नट, गायक, पेटीवादक, संगीतकार, नकलाकार, नाटककार आणि उत्तम वक्ते होते. थोडक्यात काय तर मल्टीटास्किंग त्यांना जमत होतं. पुलंकडे पद्मश्री, महाराष्ट्र भूषण, साहित्य अकादमी, महाराष्ट्र राज्य वाङ्मय पुरस्कार आणि पद्मभूषण एवढे सगळे मोठे मोठे पुरस्कार होते. आणि तुम्हाला माहितीये, भारत सरकारने त्यांच्या सन्मानार्थ दोन हजार दोन साली त्यांच्या नावाचं आणि त्यांचा फोटो असलेलं टपाल तिकीटही प्रकाशित केलं. अशा या अवलिया कलाकाराबद्दल, आपल्या लाडक्या बहीणबद्दल आणखीन जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या भागात, भाग क्रमांक दोन मध्ये. तोपर्यंत हसा आणि हसवत राहा.